तर नमस्कार मंडळी, मी नितेश नाईक आणि स्वागत आहे तुमचं N for नाईकच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण आलो आहोत Dadar West, Chhatrapati Shivaji Maharaj Park, Scout Hall येथे. तर दिनांक 16 ते 19 जानेवारी रोजी Scout Hall येथे आम्ही उद्योगिनी यांच्यातर्फे भव्य ग्राहक पेठचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ह्याची जी वेळ असणार आहे ती असणार आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर खूप स्पेशल असं एक्झिबिशन असणार आहे. तर कोणकोणती उत्पादनं असणार आहे आणि काय प्राइसिंग असणार आहे, चला जाणून घेऊया. चला तर मग, आम्ही उद्योगिनी प्रदर्शन आणि विक्री, Scout Hall दादर, हा एक ओव्हरऑल व्ह्यू तुम्हाला देतोय मी. चला आता एक एक स्टॉल कव्हर करूया. तर आता स्टॉल नंबर 8 आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सनया वाघ आणि माझं ब्रँडचं नाव सॉ आहे. सनया अजित वाघ माझे इनिशियल्स आहे. आणि आमच्याकडे असे डिफरंट डिफरंट कुर्तीज आहेत. या फॅब्रिकचं नाव आहे मणिपुरी सिल्क आणि ह्यांची रेंज 1299 पासून स्टार्टिंग आहे. आणि आमची रेंज 899 to 1299 ची रेंज आहे. शॉर्ट कुर्तीज पण आहेत आणि आम्ही एस्पेशली असे काळे रंगांचे कुर्ते आणले आहेत मकर संक्रांतीसाठी. तर तुम्ही प्लीज या. कॉटन मधले पण आहेत जरा चांगल्या.
कॉटन मध्ये पण कलेक्शन,
हो, कॉटन मधले पण कलेक्शन आहे, चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि ते जात पण नाहीत, रंग जात नाही, श्रिंक नाही होत, काही नाही. हे प्री वॉश असतात आणि ते पूर्ण धुतलेले असतात, म्हणून ते कधी रंग आणि हे जात नाही.
युनिक डिझाईन आणि युनिक पॅटर्न्स आहे.
हो, मी स्वतः डिझाईन करते आणि मी स्वतः फॅब्रिक आणते हे आणि स्वतः टेलर करून स्टिच करून घेते, म्हणजे माझंच मॅन्युफॅक्चरिंग आहे.
अच्छा, आणि सायझेस कसे अवेलेबल आहेत?
S to XXL पर्यंत आहे. XXL जरा लिमिटेड क्वांटिटी आहे, पण S to XL मध्ये सगळे भरपूर सायझेस आहेत.
खूप युनिक असं कलेक्शन आहे, डिफरंट डिफरंट पॅटर्न्स आहेत आणि कलर्स आहेत. अच्छा, कॉन्टॅक्ट नंबर काय तुमचा?
आमचा कॉन्टॅक्ट नंबर 9764560384 आणि हे ऑनलाईन डिलिव्हरी असते, all over India free delivery आहे आणि नो कॉस्ट चार्ज.
फेसबुक आणि इन्स्टा पेज.
फेसबुक आणि इन्स्टा पेज ऑफिशियल official_s_a_w.
नमस्कार, मी अपूर्वा बेंद्रे. माझ्या ब्रँडचं नाव आहे the closet bye Abha Bendre. आमचं आता स्काउट हॉल दादरला शिवाजी पार्कला एक्झिबिशन चालू आहे मिनलताई मोहाडीकर यांचं. तर स्काउट हॉलमध्ये आतमध्ये प्रवेश केल्या केल्या पहिला स्टॉल आमचा आहे आणि आम्ही घेऊन आलेलो आहोत संक्रांती स्पेशल साठी हे सगळं ब्लॅक साड्यांचं, काळ्या साड्यांचं सगळं कलेक्शन घेऊन आलेलो आहोत. याच्यामध्ये बनारसी आहेत आमच्याकडे, डिझायनर आहेत.
आणि सिक्वेन्सच्या साड्या आहेत,
सिक्वेन्स वर्क केलेल्या साडी.
सिक्वेन्स वर्क केलेल्या साड्या अशा ब्लॅक.
आणि साधारण काय प्राइस रेंज आहे?
प्राइस रेंज सुरू होते 1200 पासून. 1200च्या लिननच्या साड्या आहेत, हे एम्ब्रॉयडरी केलेल्या त्या पण आहेत. त्या तर 1200 पासूनची रेंज आहे, ही 1200ची आहे.
हेडवर्क केलेलं आहे त्याच्यावर.
हा, हे जे आहे हे वर्क केलेलं आहे. या सगळ्या रेडी टू वेअर साड्या आहेत. याच्यामध्ये डिझायनर साड्या आहेत रेडी टू वेअर आणि आपल्या नेहमीच्या ज्या नॉर्मल साड्या असतात त्या पण आम्ही रेडी टू वेअर केलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न येतात. हे आता संक्रांतीच्या साठी आहे, पण लग्नाच्या सीझन साठी वगैरे म्हणून पण हे कलेक्शन आहे रेडी टू वेअर साडी.
आणि याच्यामध्ये काय आहे Price range?
या साड्या ज्या आहेत या 2000 पासून पुढे सुरू होतात. रेडी टू वेअर साड्यांच्या बरोबर आमच्याकडे ब्लाऊजचं कलेक्शन भरपूर आहे. याच्यामध्ये स्लीवलेस मध्ये सुद्धा बनारसी पॅटर्न आहेत की जे आता आपल्याला जरीच्या साड्यांच्या वरती किंवा लग्न सराईचा जो सीझन आहे त्याच्यासाठी. आणि शिवाय स्लीवलेसचे साधे पॅटर्न आहेत, हे 550 पासून सुरू होतात. आणि कॉटनचे आहेत, ऑर्गन्झा आहेत, कलमकारी आहेत.
आणि सायझेस कसे अवेलेबल आहे याच्यामध्ये?
हा, साईजेस 32 पासून पुढे आहेत, 32 पासून पुढे 40 पर्यंतचे सायझेस आहेत.
सायझेस कसे अवेलेबल आहे? आणि मार्जिन वगैरे दिलेलं आहे?
मार्जिन भरपूर आहे. आमचा प्रत्येक ब्लाऊज 2 साईज मोठा होतो आणि एक साईज लहान होतो. म्हणजे 36 साईजचा ब्लाऊज असेल तर तो 40 पर्यंत मोठा होतो आणि परत 34 पर्यंत छोटा पण करता येतो त्याच्यामध्ये. आणि शिवाय आता हे पण आमचं लग्नाचंच कलेक्शन आहे, विथ आहे, बनारसी आहे, पैठणी आहे, डिझायनर आहे. याच्यामध्ये सगळ्यामध्ये भरपूर कलर्स अवेलेबल आहेत. आणि त्याच्याच बरोबर ऑफिससाठी जाण्यासाठी म्हणून सुद्धा आमच्याकडे असे पॅटर्न भरपूर आहेत.
ऑफिस वेअर कलेक्शन सुद्धा.
ऑफिस वेअर कलेक्शन सुद्धा आहे. तर जरूर आमच्या स्टॉलला भेट द्या, तुमच्या सगळ्या ब्लाउजेसच्या गरजा इथे पूर्ण होतील.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे.
हॅलो, नमस्कार. माझं नाव देविका आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे माणिक फूड्स. 40 प्रकारची पिठं, 10 प्रकारच्या चटण्या आणि 20 प्रकारचे मसाले असे सगळे प्रॉडक्ट्स आहेत. आम्ही पुण्याहून येतो. सगळं आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि सगळे प्रॉडक्ट्स आपले कलर फ्री, प्रिझर्वेटिव्ह फ्री असे प्रॉडक्ट्स आहेत, ज्यामध्ये लहान मुलांपासून वयस्कर माणसांपर्यंत सगळ्यांना खाता येतील असे प्रॉडक्ट्स आपण बनवतो.
अच्छा, पुण्याहून आला.
आउट ऑफ इंडिया जाणाऱ्या स्टुडंट्सला किंवा बाहेर राहणारी जी लोक असतात ज्यांना आपले पारंपरिक पदार्थ खाता येत नाहीत because of the weather conditions किंवा बाकीच्या गोष्टी, तेही आपण करतो. आपण डिस्पॅच आणि कुरिअर पण तिथे करतो. पाहूयात आता आपण सगळे प्रॉडक्ट्स आमचे. सो आता तुम्हाला जे दिसतंय ते पौष्टिक पीठ आहेत सगळी ग्लुटेन फ्री. आजकाल थोडंसं हेल्थ कॉन्शियस लोक खातात, ज्याच्यामध्ये आपण म्हणतो तसं येस, it's very good.
गट हेल्थ साठी ग्लुटन फ्री गरजेचं आहे.
त्याच्यामध्ये आपले 10 प्रकारची पीठं आहेत इडली डोशाची. आपण एक भाजणी पण तशीच केलेली आहे ग्लुटेन फ्री, जिच्यात गहू तांदूळ दोन्हीही नाहीये. टेस्ट तुम्ही करून बघितली तर there is no difference. त्यानंतर आंबोळीचं पीठ आहे, 2-3 प्रकारची पौष्टिक धिरड्याची पीठं आहेत.
मी म्हणलं तसं इन्स्टंट पिठं 15 मिनिटं भिजवायची आणि लगेच करायची. याच्यामध्ये दावणगिरी डोसा, पांढरा ढोकळा, पिवळा ढोकळा, मेदूवडा, आप्पे ही स्पेशली पिठं अशा लोकांसाठी आहेत की जे बाहेर राहतात आउट ऑफ इंडिया, जिथे हे फर्मेंट करता येत नाही. सो 15 मिनिट्स भिजवलं आणि केलं. सो स्टुडंटसाठी खूप छान आहे की त्यांना ऑन the way म्हणजे इझिली करता येईल अशी पिठं आहेत. त्यानंतर इथे हे सगळे मसाले आहेत आपले. मसाल्याची पण मोठी रेंज आहे. आपण ऑल ओव्हर महाराष्ट्रात जे मसाले बनतात साधारण त्या टाईप मध्ये आपण करतो. कोल्हापुरी आहे, त्यानंतर मग गोडा मसाला आहे, कर्नाटकी पद्धतीचे 2 मसाले आहेत, फिश करी आहे, गोवन पण आहे, मालवणी पद्धतीचा पण आहे. आणि चटण्या आहेत इथे 10 प्रकारच्या, ज्याच्यामध्ये कारळे, कढीपत्ता, जवस, तीळ, त्यानंतर कर्नाटकी पूड चटणी, हे सगळं आपण बनवतो.
म्हणजे हेल्दी चटणी आहेत सर्व.
येस, हेल्दी चटण्या आहेत. आणि मी म्हणलं तसं hand roasted, hand pounded products आहेत सगळे. सो स्टॉलला नक्की व्हिजिट द्या आणि आमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत 9765498730 आणि इन्स्टा पेजचं नाव आहे माणिक फूड्स. सो तिथेही तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. Thank you.
Hello, Namaste.
Hello, मी तेजस्विनी आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे मोहाना आर्ट्स. आमच्याकडे न्यूबॉर्न बेबी पासूनचे 10 वर्षापर्यंतच्या मुलींचे फ्रॉक्स आणि टॉप्स आहेत. तर इखत कलेक्शन मध्ये आमच्याकडे हे असे ग्रीन कलर, येल्लो मध्ये वगैरे आहेत. तसंच आमच्याकडे आता संक्रांतीसाठी ब्लॅक कलेक्शन आम्ही आणलेलं आहे. आमच्याकडे फ्रॉक बरोबरच अशा प्रकारचे टॉप सुद्धा आहेत, जे जीन्स वरती वगैरे घालता येतात लहान मुलींना. तर हे पण एक 10 वर्षापर्यंतचे आहे. आपलं कलेक्शन हे प्युअर कॉटनचं आहे, संपूर्ण कलेक्शन. तर नक्की भेट द्या मोहाना आर्ट्स.
आणि प्राइसेस कसे आहेत?
प्राइजेस आपला न्यूबॉर्न बेबीचे 350 पासून सुरू होतात, तर एक वर्षाच्या मुलींचे 400 पासून सुरू होतात.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत.
नमस्कार, मी अर्चना पराडकर. माझं ब्रँड नेम आहे धागा बाय अर्चना. माझ्याकडे तुम्हाला विविध प्रकारच्या साड्या बघायला मिळतील, जशा उपाडा सिल्क मध्ये प्युअर जामदानी आहे, सिंगल कलर मिळेल, सिंगल बॉर्डर जामदानी आहे, चेक्स विथ बुट्टा आहेत किंवा लार्ज बुट्टा आहेत, सिंगल कलर साडी आहे, जशी आज मी नेसली आहे तशा सिंगल कलर सिल्वर वर्कवाल्या साड्या आहेत. त्याच्यानंतर मलबरी सिल्क मध्ये आहेत, नंतर गडवाल सेमी सिल्क आहेत, कलमकारी आहेत आणि ह्या सगळ्या तुम्हाला लिनन मध्ये मिळतील साड्या.
लिनन फॅब्रिक आहे.
बरेच प्रकार अवेलेबल आहेत, बरेच कलर्स अवेलेबल आहेत. तर तुम्ही आवर्जून आमच्या स्टॉलला भेट द्या आणि तुम्हाला जर का काही आवडलं, कस्टमाइज करून घ्यायच्या असल्या साड्या तरी आम्ही देतो. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8888407942.
आणि स्टार्टिंग आणि एंडिंग प्राइस काय तुमच्याकडे?
स्टार्टिंग प्राइस माझी 1600 आहे. 1600 पासून तुम्हाला 2500पर्यंत लिनन आणि गडवालमध्ये साड्या मिळतील आणि सिल्कमध्ये 5600 पासून 8000पर्यंत साड्यांची रेंज अवेलेबल आहे.
Thank you.
आमच्या ब्रँडचं नाव आहे नटरेजर. काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड आणि काळे मनुके पण आहेत, सॉल्टेड काजू आहेत. तुम्ही बघायला गेलात तर इथे आमच्याकडे चांगल्या क्वालिटीचा खजूर आहे, हा अंजीर पण आहे. ड्रायफ्रुटची क्वालिटी खूप चांगली आहे. आम्ही आता नवीनच आलोय मार्केटमध्ये, एक वर्ष झालं आमचा ब्रँड लॉन्च करून. आणि या प्रॉडक्ट बरोबर आम्ही गिफ्ट हॅम्परमध्ये पण डील करतो. 500 रुपयापासून स्टार्टिंग आहे, कस्टमाइज पण होऊ शकतात. जसं हवं त्या रिक्वायरमेंट प्रमाणे आम्ही गिफ्ट हॅम्पर वेगवेगळे डिझाईन करून देतो. तुकडा काजू, पाकळी काजू आहेत. आणि ही आम्ही नवीन इंट्रोडक्टरी छोटी पाउचेस आता लॉन्च केली आहेत 100 ग्रॅम स्पेशली हॅम्परसाठी. तर याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रॉडक्ट्स अवेलेबल आहेत आणि क्वालिटी प्रॉडक्टची खूप छान आहे. तुम्ही नक्की व्हिजिट करा आमच्या वेबसाईटला www.nuttreasure.in.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे. हॅलो, नमस्ते.
हॅलो, नमस्ते. मी सौ आरती तुषार मुसे. इरा नाईन क्रिएशन हा माझा ज्वेलरीचा ब्रँड आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरीच्या डिझाईन मी स्वतः डिझायनिंग करते आणि नंतर आपण त्या बल्क क्वांटिटीवरती बनवतो, ऑनलाईन सेलिंग करतो, अदर दॅन एक्झिबिशन्स मध्ये पार्टिसिपेट करतो, जेणेकरून क्लायंटला प्रत्यक्ष बघता येतील. तर त्याच्यामध्ये ग्लास बीड्स आहे, टेराकोटा आहे, फॅब्रिक ज्वेलरी आहे, क्रिस्टल्स आहेत, ऑक्सिडाइज आहे. त्याच्यानंतर पर्लमध्ये तुम्हाला कलेक्शन पाहायला मिळेल. वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी आपल्याकडे आहे. त्याच्यानंतर टेम्पल ज्वेलरी पाहायला मिळेल. पर्लमध्ये चोकर्स आहेत. हे सगळे अमेरिकन डायमंडचे स्टोन फिटिंग्स केलेले आहेत. काही प्रोडक्ट्स हे आपण आउटसोर्सिंग करतो, काही प्रोडक्ट्स हे आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो. त्याच्यामध्ये आता मी तुम्हाला हा एक नेक पीस दाखवते. राईस पर्लचा नेकलेस आहे. It's very pretty. 24 inch long आहे. त्याला हेवी असं पेंडंट येणार. त्याच्याबरोबर असे विथ इयरिंग्स तुम्हाला मिळतील. लुक छान आहे त्याचा आणि रिझनेबल प्राइस मध्ये आपण सेल करतो. त्याच्याबरोबर हा एक पर्लचा दाखवते, डबल लेअर मध्ये येणार. त्याच्याबरोबर हे कुडी सारखे त्याचे इयरिंग्स आहेत आणि हे असे दोन्ही इयरिंग्स तुम्हाला हा फुल कॉम्बो आहे. त्याच्यामध्ये आता माझ्याकडे सिंगल हवा असेल तर तुम्ही सिंगल पण परचेस करू शकता. हे मेटॅलिक पर्ल्स आहेत. पर्लची क्वालिटी एकदम छान आहे. त्याच्यानंतर हा एक क्रिस्टल आणि पर्लचं कॉम्बिनेशन केलंय. हे तुम्ही मंगळसूत्रासारखं पण घालू शकता. क्रिस्टल्स काचेचे आहेत. पर्लची क्वालिटी एकदम छान आहे. हे पर्ल तुम्ही रियूज करू शकता. असे पर्ल्स मी यूज करते. त्याच्याबरोबर तुम्हाला विथ इयरिंग्स पण येणार आहे. मी तुम्हाला एक लावून दाखवते असा. संक्रांतीसाठी, आता मकर संक्रांत आहे, तर संक्रांतीसाठी वाण म्हणून सुद्धा आपल्याकडे नेकलेसेस पण काही जणी वाण म्हणून देतात. तर ते मी तुम्हाला एक दाखवते. हा झिगझॅग मध्ये एक पर्लचा नेकपीस आहे. त्याच्याबरोबर विथ इयरिंग्स येतात. घातल्यानंतर हा खूप छान दिसतो.
युनिक डिझाईन आहे खूप.
हा युनिक आहे आणि त्याच्याबरोबर ती पर्ल कसं आहे, सगळ्यावरती मॅच करतात, म्हणून सगळ्या जणी शक्यतो पर्ल माझ्याकडे ऑर्डर करतात की तुम्ही पर्ल मध्ये मला द्या म्हणून. These are the glass beads. हे सगळे ग्लास बीड्स मध्ये आहेत. हे ग्लास बीड्स आहेत सगळे वेगवेगळे. हे फॅब्रिक ज्वेलरी आहे. These are the fabric jewellery. एक तुम्हाला लक्ष्मी पेंडंटचा नेकपीस दाखवते. हे आपण पूर्ण स्वतः बनवलेलं आहे. संक्रांतीसाठी किंवा लक्ष्मी मार्गशीर्ष महिन्यामध्ये वगैरे बऱ्याच जणी माझ्याकडनं त्या ऑर्डर करून घेतात. साधारण तुम्हाला हे 350 पासून स्टार्टिंग आहे, ते अप टू 800. खूप कॉस्टली नाही आहे. माझा मोबाईल नंबर तुम्हाला एकदा सांगते, 9867947780 हा माझा मोबाईल नंबर आहे. हा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्हाला जर काही परचेस करायचं असेल किंवा काही कॉन्टॅक्ट करायचा असेल मला, तर तुम्ही त्या नंबरवरती करू शकता. Thank you so much.
Hello, नमस्कार. माझं नाव पूजा पवार आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे प्रारंभ कलेक्शन. सो आपण बघू शकता की आपल्याकडे साड्यांचं कलेक्शन आहे वेगळं वेगळं. सो मी तुम्हाला त्यातल्या काही प्रकार दाखवते. सो तुम्ही हे बघू शकता, हे महेश्वरीमध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये मी वरती काढलेले आहे. सो त्यातलं तुम्हाला एक ओपन करून दाखवते. कॉन्ट्रास्ट अजून काय असते की त्याचा पदर जो असतो तो कॉन्ट्रास्ट मध्ये येतो आणि त्याला जो ब्लाऊज पीस येणार जो सेम ऍज अ पदर येणार आणि ही त्याची बॉडी आहे. ओके, तर ह्या pure handloom cotton by silk मधल्या साड्या आहेत महेश्वरीमध्ये. Then माझ्याकडे एक हा एक्सक्लुझिव्ह पीस मध्ये ऍज अ पुष्प इरकल म्हणून आहे. सो याही फार सुंदर साड्या बसतात, कॉटन मध्ये आहे, अफोर्डेबल, पॉकेट फ्रेंडली आहे त्या. Then माझ्याकडे टिश्यू पैठणी, ठीक आहे. हे सध्या हे इतकं ट्रेंडिंग आहे टिश्यू पैठणी आणि हा पण माझा एक सुंदर असा जाणारा पीस आहे. सो तुम्ही बघू शकता, हा त्याचा फॅन्सी येस आर्टिस्टिक ब्रॉकेट पल्लू आहे आणि ही त्याची मुनिया बॉर्डर आहे.
आर्टिस्टिक असा पदर दिलाय तुम्ही.
ठीक आहे. सो ह्या पण अशा तुम्हाला वेगवेगळ्या कलर्स मध्ये मिळतील माझ्याकडे.
आणि साधारण काय प्राइस रेंज जाते?
ही तुम्हाला एक 3800च्या रेंजच्या आसपास तुम्हाला ह्या मिळतील साड्या, म्हणजे ही टिश्यू पैठणीची. त्याच्यानंतर माझ्याकडे पैठणीमध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत आणि मग ते तुम्हाला म्हणजे 4800 पासून ते 5600 700च्या रेंजमध्ये तुम्हाला ह्या मिळतील. Then linen cotton मध्ये माझ्याकडे तुम्ही बघू शकता की एवढे सगळे कलर्स अवेलेबल आहेत खाली आणि ह्या गोल्डन बॉर्डर मध्ये पण येतात आणि सिल्वर बॉर्डर मध्ये पण येतात. सो आणि ह्याला रनिंग ब्लाउज पीस आहे, त्याच्यावरती तुम्ही तो काढू शकता किंवा त्याच्यामध्ये तुम्ही कॉन्ट्रास्टही काहीतरी घालू शकता. तुला बसतातही छान, होम वॉशेबल आहेत. मेन म्हणजे होम वॉश केला तरी काही इश्यू नाही येणार आहे त्याला. तर माझ्याकडे काही साड्यांवरती इथे ऑफरही आहे. सेमी बनारसी मध्ये आहे, मल कॉटन मध्ये आहे. सो तुम्ही माझ्यासाठी नक्की व्हिजिट करू शकता आमच्या स्टॉलला. त्याचप्रमाणे आपल्याकडे काळ्या साडीमध्ये एक वेगळा पॅटर्न आपण आणलेला आहे. सो हे इरकल मध्ये आहेत आणि ह्या प्युअर हँडलूम साड्या आहेत. हा बघू शकता, त्याचा टोप पदर आहे, ही त्याची बॉर्डर आहे, गायत्री बॉर्डर, आणि त्याची बॉडी असणार आहे. ह्यालाही रनिंग ब्लाउज पीस असतो. संक्रांतीसाठी हा खूप सुंदर ऑप्शन आहे आणि ही तुम्हाला एक 2800 3000च्या रेंजमध्ये ह्या साड्या येतील. सो माझं कार्ड तुम्हाला मी दाखवते.
हा माझा कार्ड आहे प्रारंभ कलेक्शन. सो याच्यावरती तुम्ही इन्स्टा डिटेल्स, फेसबुक डिटेल्स आणि नंबर आणि ऍड्रेसही पाहू शकता. सो तुम्ही मला याच्यावरती कनेक्ट करा.
नमस्ते भैया, हमारा प्रोडक्ट का नाम है good home pickle by Vandana. हम लोग अंधेरी बेस्ड हैं और हम लोग दादर में आते रहते हैं और हमारे इतने सारी वेराइटीजों को दादर वालों का प्यार मिलते रहता है। ये सभी मेरे टेस्टर्स हैं। किसी में भी प्रिजर्वेटिव, केमिकल, एसेंस, विनेगर और शुगर भी नहीं होता है। हम लोग मिश्री यूज करते हैं या तो गुड़ यूज करते हैं और हर तरह के टेस्ट आपको मेरे पास ही मिलेंगे। और हमारे पास में नाश्ते भी हैं, शरबत भी है, जिसके अंदर कोई केमिकल, कोई प्रिजर्वेटिव के कोई एसेंस नहीं है और वो भी खड़ी शक्कर से बने हुए, एकदम नेचुरल,
हेल्थ कॉन्शियस आहे.
एकदम वेल कॉन्शियस है। और मेरे सिस्टर के पेपर्स में भी आर्टिकल्स आते रहते हैं मिड डे में और सेलिब्रिटियों के घर पे भी अपने अचार जा रहे हैं क्योंकि हम लोग क्वालिटी वो दे रहे हैं। तो आप लोग भी आइए, प्लीज टेस्ट करिए, पसंद आएगा तो लीजिए।
माझ्या ब्रँडचं नाव आहे दीप क्रिएशन आणि मी हँडमेड प्रोडक्ट बनवते जे कपड्यापासून आहे. तोरणं आहेत माझ्याकडे पूर्ण, ही सगळी फॅब्रिकमध्ये आहेत. तसेच लटकन्स आहेत 5 फीटचे, प्राजक्ताच्या माळी. त्यानंतर इथे बॅकड्रॉप डेकोरेशन आहे. ही उंबरठा पट्टी आहे जी आपण यावर्षी नवीन लॉन्च केली आहे दीप क्रिएशनने. वॉशेबल आहेत या. त्याच्यानंतर हे फुलांचं नैवेद्याचं हे आहे पान केळीचं आणि त्याच्या भोवती ही रांगोळी अशी ठेवू शकता.
नैवेद्याचं पान
त्याच्यानंतर रेझिन मध्ये फ्रेम आहे. ह्याच्यामध्ये दुसऱ्याही फ्रेम तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता.
कस्टमाइज करून देतो.
हा राजमुद्रा आहे आपली खणामध्ये. पतंग जे बॅकड्रॉप साठी हळदी कुंकवासाठी आपण वापरतो.
प्राइस काय याची?
ह्याची 80 रुपये, 5 पीस आहेत. तसेच हळदी कुंकवासाठी वाण म्हणून देण्यासाठी ह्या रांगोळ्या आहेत. हे बघा या अशा. नंतर याच्यामध्ये आहेत सेंटेड कॅन्डल आहेत. हे हळदी कुंकवाला वाण म्हणून देऊ शकता. हे अशा हळदी कुंकवाला वाण म्हणून देऊ शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9545668366. Deep creation.
तर असा होता आजचा व्लॉग. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि तुमचे काही सजेशन असेल तर कमेंट करा आणि N for Naik ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.